नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत असा असेल 30 जूनपर्यंत कांदा बाजारावर टेट NCCF नाफेडने खरेदी सुरू केली आहे. घटलेली आवक, कांदा साठवण, कांदा निर्यात, कांदा 3000च्या पुढे जाणार का? NCCF आणि नाफेडने कोणत्या दरात कांदा खरेदी केली आहे याविषयी सविस्तर चर्चा. कांदा जाणार 3000च्या पार. आत्ता बघितलं आपण तर 2600 2700 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, लासलगाव असेल, मुंबई असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, सर्व ठिकाणी 2500 2600 2700 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेला आहे. आता यापुढे कांदा बाजारभाव काय जाणार आहे याविषयीची सविस्तर चर्चा करणार आहे. कांदा खरंच 3000च्या पार जाणार का, काय आहे सविस्तर कारणे? NCCF आणि नाफेडने कोणत्या दरात कांदा खरेदी केली आहे, कांद्याचे बाजारभाव काय असणार, कांदा खरंच 3000 भाव होणार का, आजचा कांदा मार्केट काय आहे, येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना कांद्याचा कसा फायदा होणार आहे, सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये सध्या कांद्याला गेल्या काही दिवसापेक्षा चांगला बाजारभाव मिळत आहे. जो बाजारभाव एप्रिल मेमध्ये 15 ते 20 रुपयाच्या घरात होता, आता जूनमध्ये बघा बाजारभाव 2500 2600 रुपये सरासरी. सोलापूर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव असेल, बसवंत असेल, या सर्व ठिकाणी 25-30 रुपयाच्या घरामध्ये आता कांद्याची चाल चालू झालेली आहे. काल परवा जर आपण बघितलं तर 2500 2600 रुपयापर्यंत सुद्धा काही ठिकाणी बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त खरेदी जी NCCF आणि नाफेडकडून चालू झालेली आहे ही नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आता बघा या महिन्यामध्ये साधारणतः मेपेक्षा 1000 रुपयांनी बाजारभाव वाढलेले आहे. जो 1600-1800 रुपयापर्यंत बाजारभाव होता, आता हा 2500 2600 रुपयापर्यंत गेलेला आहे. गेल्या काही दिवसाचा कंपेरिझन आपण जर केला तर बाजारभाव जवळजवळ 20 ते 30% वाढलेले आहेत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये बाजारभाव जर शेतकऱ्यांनी बघितलं तर 1700-1800 रुपयापर्यंत होता, आता हा 800-900 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. म्हणजे साधारणतः 30 ते 40% बाजारभाव वाढलेला आहे. आता असं कोणत्या तीन गोष्टी आहे यामुळे बाजारभाव वाढणार आहे? पहिलं, नाफेड आणि NCCFकडून चांगल्या प्रतीच्या क्वालिटी कांदा खरेदी. दुसरं महत्त्वाचं बाब म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता साठवणूक केलेली आहे. आणि तिसरं म्हणजे बरेच शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी चाळीमध्ये कांदा स्टोअर केलेला आहे. आता हा कांदा लवकर तो बाहेर येणार नाही हे सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे. कारण का बघा, जर शेतकऱ्यांना 25 ते 30 रुपये सरासरी कांदा जर विकला तरच कांदा परवडत आहे. कारण खर्च बघितला कांद्याचा बाजारभाव हा मोठ्या प्रमाणात कमी आहे. महाराष्ट्रात कांद्याला सध्या 25 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे, परंतु सरासरी बाजारभाव 30 रुपये 35 रुपयेपर्यंत मिळणं सर्व शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. आता काय अशा गोष्टी आहे तर बघा, मे महिन्यामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस झाला, यामुळे शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. आता भाववाढीची शक्यता निर्माण झाली आहे, कारण का नुकसान झाल्यानंतर बरेच कांदा हा सडण्याची शक्यता आहे, त्यामुळे काही शेतकऱ्यांनी कांदा स्टोअर केला आहे. आता काही जर बघितलं आपण तर नाशिक असेल, संगमनेर असेल, चांदवड असेल, लासलगाव असेल, 19 ते 24 रुपयापर्यंत बाजारभाव. गेल्या काही 2 ते 3 आठवड्यापासून आवक जी बघितली आपण तर आवक ही भरपूर ठिकाणी कमी झालेली आहे. चांगल्या क्वालिटीचा कांदा हा सरकारने बफर स्टॉक म्हणून कांदा घोषित केला आहे. मग संपूर्ण देशातून 3 लाख मेट्रिक टन एवढा कांदा नाफेड NCCF खरेदी करणार आहे आणि ही चांगल्या प्रकारची खरेदी यावर्षी होणार आहे. आता काही ठिकाणी नाफेड आणि NCCFने भरपूर साऱ्या सोसायट्यांनासुद्धा कांदा खरेदी करण्याला परमिशन दिलेली आहे. आता या वेगवेगळ्या सोसायटी असतील, यासुद्धा कांदा खरेदी करणार आहे. 3 लाख मेट्रिक टन एवढा मोठा कांदा, भरपूर याच्यातला कांदा हा नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात घेतला जाणार आहे. यामुळे आता कांदा 3000 रुपयाच्या पार जाईल यात काही शंका नाही. गेल्या काही दिवसामध्ये जर आपण बघितलं, सरासरी कांद्याचा दर जो आहे मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी 2000 ते 3000च्या घरात आहे. सोलापूरमध्ये 2500, संभाजीनगर 2000 ते 2500 रुपये, कोल्हापूर 2200 रुपये, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत 2500 2600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसाचा कंपेअर जर केला तर आता कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कांदा बाजारभावाचा ट्रेंडचा आमचा अंदाज आपल्याला कसा वाटतो कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरातील आजचे कांद्याचे दर जाणून घेण्यासाठी तसेच सोयाबीन, मका, हरभरा यांचे सुद्धा लेटेस्ट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.